सतर्क जिथे न्याय व हक्काची न्यू तिथे सोबत असेल जाणीव रोख ठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी हो दे जाणीव लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी महाराष्ट्र मध्य अशा अनाजी पंथे अवलादी निर्माण होता आणि अशा अवलादी जितने तिथ खेचल पाहिजे आज हा राहुल सोलापुरकर म्हणून जो कलाकार है तो कलाकार म्हणायच्या पण लायकीचा नाहीये त्या माणसाने आज छत्रपती शिवाजी महाराजांची जी अवेलना केलेली आहे अशा या प्रवृत्तीला राज्यभरातून जिथल्या तिथे जाऊन खेचलं पाहिजे आज छत्रपती खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी जे वक्तव्य केलं की ह्या असल्या औलादांना गोळ्या घातल्या पाहिजे खरं तर महाराजांचे वक्तव्य खरंच खूप महत्वाचं आहे की खरंच या अवलादींना गोळ्या घालूनच मारलं गेलं पाहिजे कारण की आज कोणी पण उठून छत्रपती शिवाजी महाराजांना जर बोलत असेल त्यांची लायकी नसताना पण तर ही एक शोकांतिका आहे महाराष्ट्राची आणि आमची सर्वांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री या सगळ्यांना एक नम्रतेची विनंती आहे की असल्या औलादांना देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून लवकरात लवकर अटक करावी आज भारतीय जनता पार्टी सांस्कृतिक आघाडीच्या वतीनं आम्ही ही आ, निवेदन दिलेलं आहे तसंच छत्रपती खासदार उदयनराजे भोसले मित्र समूह समूहाच्या वतीने देखील एक निवेदन देण्यात आलेले साताऱ्यात आणि हा गुन्हा लवकरात लवकर त्यांनी दाखल करावा यासाठी आम्ही आज सातारा सिटी पोलीस स्टेशनला येऊन निवेदन दिलेलं आहे धन्यवाद टॅन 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 जी केम आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली टॅन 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 गहू ज्वारी बाजरी मिलेट स्पायस सिरियल ग्राईंड एव्हरीथिंग हियरेम टँग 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 टँगा चक्की आता, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन शाही मस्जिद जवळ राजपथ सातारा टँग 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 टँग